सीन सिनरी बघा मस्तपैकी. आणि आपला जितो आता भांडी घासतोय, कारण अशी नुसती ट्रिपच नसते, अशी भांडी पण घासायला लागते. रात्री जेवण पाहिजे मस्त मस्त आपल्या गावातला, तर भांडी पण घासायला लागते. तर आता सर्व आम्ही रेडी वगैरे झालोय आणि बॅग वगैरे पॅक करून गाड्यामध्ये जाऊ आणि तेव्हा सगळ्यांना एक फोटो काढू आमचा आणि निघू. काय बोलतो जितो आता?
हो बरोबर आहे.
एक नंबर नाही? भाजी कशी झालेली कालची?
एक नंबर भाजी झाली.
आणि हा बघा, हा दुसरा बटाटे कापणारा आणि भांडी घासणारा. का व्हिडिओ काढून का ठेवते माहिती? आमच्या ग्रुपचं मेंबर आणि काय एक ते नंतर बोलताना मला का तुम्ही भांडी घासव नाही म्हणून. कसं आहे, दाखवायला पण लागते नाही चैतन? बरोबर नाही? बरोबर. तर मित्रांनो, आता आपण कुठे चाललोय सांगा लवकर.
तुंगनाथ.
तुंगनाथ. जय महादेव बोले. कशी ट्रिप कशी आहे आपली?
मस्त.
एकदम मस्त. आता तुम्हाला नजारा दाखवते, थांबा.
चांगल्या मोरल्या तरी मजेत.
काय वाटतंय बघ कडक. ये नजारा देखो आप, बहुत ही बढ़िया, लाजवाब. बघा, इथं रस्ता तुटलेला आहे, लँड स्लायडिंग झालेली आहे आणि आम्हाला जमतेम रस्ता भेटलेला आहे. बापरे, या साईडला बघू शकता थोडेच रस्त्यांची हे का थांबलेत मग? ना आहे रस्ता. काय डेंजरस रस्ता नशीब नाही तर आम्हाला थांबायला 1-2 तास वेस्ट झाला.
ज्यादा तुटेगा.
ते बघा बस लागली बघा समोर. आता हिला जाता येणार नाही, हिला इथंच आता.
ज्यादा बारिश.
तर मित्रांनो, आता सध्या आता आपण पोचलोय तुंगनाथच्या पायथ्याशी आणि थंडी भरपूर आहे इथं. बघू शकता नजारा, सीन सिनेरी. आणि हा मला वाटते तुंगनाथचा पहिलाच प्रवेशद्वार दिसतोय तुम्हाला समोर. आणि काही जण, 2 मेंबर आपले पाटे आहेत, 2 तिघ जण पुढं आणि आम्ही तिघ जण सोबत. Live reporting Jitu Patil in the mix. चला, जय तुंगनाथ बाबा की हर हर. घंटी वाजवलेली आहे बाबा, बापरे. अशा पायरी असणार आहेत. 4 किलोमीटरची काहीतरी ट्रेकिंग आहे. आणि बघा 100-100 रुपयाचं गॉगल मस्त आहे तिथं.
किती रुपयाचे ते?
बघा इथं येत आहे तर इथं घोडा खच्चर मिळेल. कितना प्राइस कितना है भाई? अप अँड डाऊन 1300. 1300 रुपये आहे चढायचे वरती आणि उतरायचे, असं भेटून जाईल. और कितना किलोमीटर आहे? 6 किलोमीटर आहे. चला आता दम लागायला लागला आणि पायऱ्या बघू शकता, खडीच चढाई आहे. दोन पायऱ्याने चढलं तर लगेच ऑक्सिजन पण कमी आहे इथं. इथं बघू शकता elevation chart, Chopta to Chandrashila, direct slope आहे एकदम, असा एकदम उभा आहे, बघू शकता. 4000 मीटर वरती आहे तो. Chopta Tungnath trek is one of the most trekking destination in Garhwal region of Uttarakhand. The trek is noted for its scenic beauty, lush green meadows and course of the revered Tungnath temple, which is also the highest ShivaTemple in the world. म्हणजे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हा जो मंदिर आहे तो सगळ्यात जे शिव मंदिर आहेत सगळ्यात वरती हा शिव मंदिर आहे तुंगनाथचा. तर त्याच्यामध्ये तसा लिहिला होता, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर चला ट्रेक कंप्लीट करूया आपली. आणि पाण्याचा मोसम काय वाटत नाही, पण चलो बोले बाबा की जय हो. हे बघा पाण्याचा असा नॅचरल झरा आहे, बघू शकता. आणि इथं आता आमचा ऑक्सिजन लेवल जराशी कमी झाली, डोका धराची सुरुवात केली. आणि मी टायमिंग सांगायचं विसरलो, 9:15 वाजता ट्रेक सुरू केली सकाळी आणि वरती जात जातपर्यंत मला ते पाण्याचं वातावरण होईल. झाडा बिडा बघू शकता, लय भारी वाटते, खूप आनंद क्षण जगतो असं वाटतंय. नसीब में है, मिल रहा है, ले लो. माझ्या पाठी बघू शकता मस्त असा सुंदर व्ह्यू, दृश्य, नजारा. अजून 2-3 शब्द बोल.
Natural beauty.
Natural beauty. याच्यामध्ये फक्त सूर्य पाहिजे होता, एकदम भारी दिसला असता. असा वातावरण होता ना तो गुलमर्गला होता. आणि हा बघा माणूस, हे देवाचं ठिकाण पण सोडला नाही, काय बोलणार याला. नितीन कोहली म्हणून कमी काय असा माझ्यासारखा. आणि तो जेवलाच नाही 3 दिवस, बिस्किटच खाते, चहाच खाते, पिते
काय करशील नाही जमत.
नाही, कमी खाल्लेला बरं हो. अशा आपली संस्कृती डोक्यावरती जपणारा माणूस बघू शकता तुम्ही इतके वरती.
जपणार
आणि हा जो शिव मंदिर आहे तो चैतन सांगेल काय त्याच्याबद्दल माहिती सांग थोडीफार.
जगातला सर्वात उंच शंकराचं मंदिर आहे.
आणि हा मंदिर कशासाठी, म्हणजे हात आहेत शिवाचे की जटा आहेत?
नाही बाहू.
हे
भाऊ आहेत काय? याच्याबद्दल थोडीफार माहिती आपण सुशांत म्हात्रे त्यांच्याजवळ न घेऊ, कारण ते खूप मस्त सुंदर अशी माहिती देतात ते. आता आमचं जरासं ब्रेक झाली, लिंबूच घेतलेला आम्ही, संपवला आणि मेलेडी घेतली 20 रुपयाची फक्त 10 मेलेडी, आणि ती निंबूची बॉटल 40 रुपये. जय भोले बाबा की
जय भोले बाबा की.
हर हर
ओम नमः पार्वती पते.
हर हर महादेव. हे बघा, असे सरळ रस्ते असतात, पण लोक का माहिती नाही शॉर्टकट मारायला जातात.
आणि हे ऍक्च्युली गैरकानूनी पण आहे. तिथं लिहिलंय सरळ सरळ की कोणी उल्लंघन करू नका, बेकायदेशीर आहे.
आणि 5,000 फाईन आहे, तरी काय लोक जातात जीवाची न पर्वा करता, नुसता जीवाला त्रास.
आणि एखादा वन्य प्राणी जर भेटला तर त्यांना त्यांचा वन्य वन्य
तोड देगा फोड देगा चबा चबा के देगा.
सिस्टम पुरा फाड देगा, सिस्टम पुरा फाड देगा.
हे बघा मित्र, यांच्या साईडचं कुत्रं बघा काय सॉलिड आहेत, नाही तर आपले गावांचं. हे बघा कसली झाडं आहेत याच्यामध्ये. राजेदादा ढोकलला नाही तरी दिसायचं नाही. ढोकलू काय? ढोकलू ढोकलू
असा पण तो धुक्यान फोटो नाही ना.
काय बोलणार?
काशी अकेला काफी है, काशी को चार कंधों की जरूरत नहीं.
आई बघावत बघावत पायाला डोपू बांधलं.
काशीच्या टांगऱ्या तुटल्या बांबला.
या बघ असल्या किरी
नाही नाही नाही.
कांबला बोलतात कांबला आपण
काय आणत्या राजेदा.
आपल्या मराठीत कांबला बोलतात, कांबुल.
आता आमची सध्या थंडा ब्रेक चालू आहे. हे बघा बिसलरीचा पाणी कामेश दादा घेत आहे. काल काल जेवत कसं होता ते शेवशी व्हिडिओ करायला पाहिजे होती नाही, बारीक जुळलेला. आणि या साईडला बघू शकता काकडी म्हणजे खिरा यांच्या भाषेत, आणि घोड्याचे चणे, घोडा का राणा खाना नाही खाता. आणि बरंच ज्यूस फुलाचा, यो कसला ऑरेंज आणि यो लिच्ची, लिंबू आहे, लिच्ची आहे भाई तो. गावन गावन काकऱ्या नाही
एक बुरस बनव, बुरस.
दे राहून दे राहून दे राहून दे राहून.
खावाला म्हणून आम्ही इकडे आलोय खावाला. थोडा आधा आधा करतो. हा मला एक दे जराशी काकडी. थोड्याच वरती आल्यानंतर एक गणपती मंदिर आहे आणि सर्वजण फोटो काढतात तिथं. हा बघा मंदिर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय व्ह्यू वाटते बघा पाठून, सॉलिड असं. मित्रांनो पाठचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर सॉलिड व्ह्यू आहे.
जय भोले महादेव.
हर
याचा सत्कार केला पाहिजे, कारण ह्यो आमचे
सगळ्यांचे पुढे पुढे जातय,
म्हणजे ग्रुपमध्ये 8 जणच आहो आणि आठवा आजोबा सगळ्यां नानेटी सारखा पुरं जाते. काय माहिती काय कसला नाद आहे काय माहिती.
पुढे जातय, कारण यांच्या दम नाही म्हणून तर हे पाठी राहतात.
दमाची गोष्ट नाही, सगळ्यांना दम आहे. काय एकट्याला झाला बिला मग हा आधी तुला
एकट्याला तुम्हाला दम नाही,
दुसरा काय नाही, तू आम्हाला पराबिराची भीती नाही.
काय हाय नाही पुरं पांगारी.
त्याच्यामुळे भिजत आहे.
ए तू पराबिराची भीती नाही आम्हाला.
आम्ही 8 जणांची ट्रिप कॅन्सल
मारला
मला माहिती आहे,
होईल तुझ्या मुलं.
कोणी मारला बिरला पोरनिकांच्या थाप बीप.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
येरा येरा पण जेवण जेवण मस्त बनवते आपण.
ये
हा असा मार्केट आहे, तो पाठी खच्चर वगैरे लागतात आणि वरती मंदिर आहे. पोचलो आता, ऑलमोस्ट पोचलो आम्ही मस्तपैकी. बघूया आता दर्शन घेऊ आणि वरती चंद्रशिला बघायला जाण्याचा प्लॅन करतोय आम्ही. सो कंटिन्यू राहा. दम लागला आता भरपूर. या साईडला एक आकाश कुंड आहे, त्या कुंडामध्ये अंघोळ कर. जय तुंगनाथ बाबा की जय.
इकडची ना
मित्र बघू शकता मंदिरासाठी दर्शनासाठी लाईन लागलेली आहे आणि या लाईनीमध्ये उभं राहायला लागेल पहिला आम्हाला. काय व्ह्यू वाटते यार, सॉलिड. हे बघा आम्ही सर्व दर्शनाला लागलेलो आहोत आणि स्वर्गातच बघू शकता तुम्ही आम्हाला.
स्वर्ग में, स्वर्ग में.
भाई बघ नाही, डोंगरांच्या वरती ढगन. आणि काल काय होता, डोंगरांच्या वरती डोंगर चरत होतो आम्ही. अरे अरे चल पीछे चल पीछे चल.
तुंगनाथ भगवान की, तुंगनाथ भगवान की
जय जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय, जय शिवाजी
तुंगनाथ महाराज की
जय.
तर असा असतोय तांब्या आणि त्याच्यामध्ये असतोय पाणी. तर हा आम्ही घेऊन चाललोय शिवाच्या अंगोलीसाठी.
तुंगनाथ महाराज या.
आणि बघू शकता माझे सर्व मित्र आज किती गोरे दिसतात क्लायमेट मुले. ये गोरा दिसतो सर्वजण.
मग गोरा का भाऊ आहे.
जय. आणि आमच्या न्यू फ्रेंड आणतील म्हणजे समजून घ्या तुम्ही कोण आहे.
जय अखिलेश बाजू बाजू.
हा बघा मंदिर बघा, जाम दमते. आम्ही उभं राहून आणि भाई बसतोय नुसता.
आमचा आर्किटेक्ट जाम दमलेला आहे.
हे बघा मंदिर आहे आणि मंदिरामध्ये बघा असं पैसे ठेवले जागे जागे.
शंकर भगवान की, तुंगनाथ महाराज की.
तर मित्रांनो, हे आहेत पंचकेदार दर्शन. हा बघा, पहिला केदारनाथ आहे, त्याच्यानंतर आम्ही मध्यमहेश्वर केला, आता तुंगनाथ बाबा झाला, आता रुद्रनाथजी बघू केला तर करू, आणि कल्पेश्वर. कारण एवढी ट्रॅकिंग झाली, रुद्रनाथ जाम कठीण आहे, तो नेक्स्ट टाइमला करण्याचा विचार आहे आमचा. बघूया, जर बाबांनी बोलवलं नेक्स्ट टाइम तर नक्कीच येऊ. आता आम्ही सध्या धुक्याच्या मुलं डिसाईड करता वरती जाऊ का नको ते. सर्व दर्शन वगैरे झालं आमचं आता मस्तपैकी. आता वरती जाऊ किंवा नाही तर मग खालती उतरू. तर मित्रांनो, आता आपला दर्शन वगैरे झालेलं आहे तुंगनाथ देवाचा, आणि आपल्याला थोडीफार मंदिराबद्दल आणि याच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतोय सुशांत दादा.
अच्छा, पण इथं आवाज नाही माझा बरोबर.
बोल सुशांत दा. सुशांत दादा, जे मगाशी स्टोरी आपली अर्धवट राहिलेली ती जरा सांगलीच तर बरी होईल.
पंचकेदार हा एक प्रकारे म्हणजे जेव्हा महाभारताचं युद्ध झालं, युद्ध संपलं, तेव्हा पांडवांनी कौरवावर विजय मिळवला. कौरवांना तुम्हाला माहितीच असेल की मारण्यात आलं. त्याच्यामध्ये असं झालं की नंतर पांडवांना त्याचा पश्चाताप व्हायला लागला की आपण आपल्या भाऊबंधांना मारलंय, त्याचं त्यांना प्रायश्चित करायचं होतं. तर ते प्रायश्चित करण्यासाठी बघत होते, तेव्हा त्यांना श्रीकृष्णांनी त्यांना हे सांगितलं की बाबा तुम्हाला प्रायश्चित करायचं असेल आणि पापातून मुक्ती पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त याच्यातून महादेवच बाहेर काढतील. तर मग ते सगळे पांडव मिळून महादेवाला शोधण्यासाठी कैलासाकडे जातात. जसं श्रीकृष्ण त्यांना सांगितलेलं असतं की तुम्ही महादेवांना कैलासमध्ये जा बघायला. तर ते ह्या दरम्यान महादेव त्यांच्यावर नाराज असतात. महादेव नाराज असतात म्हणजे त्यांना त्यांनी पाप केलेले असतात, त्यांना त्यांना दर्शन द्यायचंच नसतं. नंतर मग ते जाऊन कैलासमधून विलुप्त होतात, म्हणजे तिथून अदृश्य होतात महादेव आणि त्यांना काय दर्शन देत नाही. मग तिथून परत श्रीकृष्ण प्रकट होतात आणि त्यांना सांगतात की आता तुम्हाला इथं महादेव नाही भेटले तर तुम्ही केदारमध्ये जा, केदारमध्ये तुम्हाला महादेवाचं दर्शन होईल. असं करून मग ते केदारकडे वळतात आणि नंतर केदारमध्ये पोहोचतात. तेव्हा नंतर त्यांना महादेवांना दिसतात पांडव आलेत. मग लगेच महादेव काय करतात, आपला अवतार चेंज करतात आणि आपल्या नंदीचा अवतार घेतात. पण तिथं भरपूर असे पशुपक्षी असतात, म्हणजे गाय, बैल असे अजून नंदी असतात. पण महादेवाचा जो अवतार करून जो नंदी आलेला असतो तो जरा वेगळा दिसतो. भीम, पाच पांडवांपैकी भीम त्यांना बरोबर ओळखतो की बाबा हे महादेव आहेत. आणि हे जेव्हा महादेवांना समजतं की मला भीमाने ओळखलंय, तेव्हा ते महादेव जमिनीमध्ये धस्त होण्यासाठी प्रकट तयार होतात. मग धस्त होता होता
अच्छा.
सॉरी आपले भीम जाऊन त्यांना पकडतात.
पकडताना
पाठीचा भाग जो असतो तो पकडला जातो.
हा.
त्याच्यानुसार मग काय होतं, केदारमध्ये तुम्हाला दर्शन होतं, केदारनाथमध्ये ते पाठीचं दर्शन, नंदीचं जे आपलं होतं ते.
ओके.
त्याच्यानंतर आपण जातो मधमहेश्वरमध्ये. मधमहेश्वरमध्ये आपण बघितलं तर आपल्याला नाभीचं दर्शन होतं. म्हणजे आपले
म्हणजे असा एरिया सांग प्रॉपर कुठला होतोय तो.
नाभी, नाभी म्हणजे आपली मराठीत आपण ज्याला बेंबी म्हणतो ते.
ओके.
केदारमध्ये पाठीचं दर्शन झालं, मधमहेश्वरमध्ये नाभीचं दर्शन झालं, म्हणजे बेंबीचं दर्शन झालं. आता आपण आलोय तुंगनाथमध्ये. तुंगनाथमध्ये भुजा ज्या आपण बोलतो आपले हात, त्याचं दर्शन तुंगनाथमध्ये होतं.
हा,
आणि त्याच्या पुढचं आहे रुद्रनाथ, त्याच्यामध्ये रुद्रनाथमध्ये दर्शन होतं आपल्या चेहऱ्याचं.
चेहऱ्याचा.
आणि पाचवा जो आहे कल्पेश्वर, तिथं आपल्याला शंकराच्या जटा बोलतो त्याचं दर्शन होतं. आणि आजच्या व्यतिरिक्त पशुपतीनाथ जो नेपाळमध्ये आहे, तिथं धडाच्या वरचा जो आपला भाग असतो हा पूर्ण, त्याचं दर्शन तिकडं केलं जातं.
हा हा,
असं मिळून म्हणजे आपण पंचकेदारचं दर्शन घेतलं जातं. आणि ह्या दर्शनामध्ये पशुपतीनाथचं पण दर्शन तेवढंच महत्वाचं आहे.
ओके. माहिती दिल्याबद्दल हर हर माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि जय भोले बाबा की जय.
हर हर महादेव, जय भोले बाबा.
मित्रांनो, आता दर्शन झालं आपला. आणि बघा पाटी जे हे बांधतात, काहीतरी मनोकामना असेल कोणची तर ते काहीतरी कपडा वगैरे बांधतात भोले बाबाचा. तेच तुम्हाला एक शॉर्ट होता तो दाखवण्याचा प्रयत्न केला मी. आणि आता आमचा झाला डिसाईड की आम्ही जाऊ शिला बघायला. हे बघा, एका झोपडीमध्ये सर्व आपले मित्र बसल्यात. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि जितो आता तिथं कॉफी पित आहे, जेवण आहे. आणि मस्त आता मॅगी रेडी झाली आमची. म्हणजे 5-6 दिवस झाला आम्ही मॅगीच खात आहोत. काय बोलतो दादा, याच्याबद्दल काय बोलशील तू?
मॅगी बद्दल काहीच बोलत नाही, कारण मी खातच नाही.
मग तू काय खाशील आता? पराठा पण नाही.
जो पहाड़ में मैगी खाने का मजा है वो घर गांव में घर में नहीं है.
लो लो, टेस्ट कर, टेस्ट कर तू.
शिला
चंद्रशिला बघायला चाललोय आता आम्ही. मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि माझ्यासोबत आहे नितीन कोहली लाईव्ह.
चल चलते चलो, चलते चलो.
ए जय ना नीट चल. ए कोण कोण येते का नाही? चला वरती जाऊन मस्तपैकी फोटोशूट होईल, त्यासाठी चाललोय आम्ही. काही पुढं पुढं अशा ठिकाणीच का थांबला पाहिजे. बघू शकता आपल्या कुठले आहेत तुम्ही? तुम्ही कुठले आहेत? बोरवली डोंबिवलीची माणसं इथं ट्रेकिंगला येतात तुंगनाथला, अलिबाग. आणि त्यांची उरणमध्ये कोणतरी नातेवाईक आहेत, उरणला मावशी आहेत. चला धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धुक्याचं प्रमाण एवढा वाढलाय का आम्हाला समजत नाही कुठं काय करू आणि कुठं रस्ता पण दिसत नाही. चैतन फुल घाबरलाय, जाऊ का नको. हे बघा केस बघा चैतनचं काय झालं. जितो होता
माझं पण बर्फ बघ ना, बर्फ केसाला तुझे पण
काय बोलतोस? बर्फ
भरपूर झाला केसांना.
थंडी पण भरपूर लागायला लागली. चला स्वेटर काढलाय मी.
ओम नमः शिवाय.
मी तुंगनाथला पोहोचलो.
यारा गाजा यारा गाजा.
बंद केलंच नाही.
तो आपल्या गावानं तो हाक मारणारा माणूस मेलाय नाही आता, याला काम धंदा काय नाही त्याला, तोच काम दिला पाहिजे तुला. फायनल गाईज आपण चंद्रशिला या ठिकाणी पोचलो आहोत. बघू शकता क्लायमेट वगैरे मस्त आणि आपले मित्र दर्शनाला चाललेत आणि या दोघांचं दर्शन वगैरे झालेलं आहे.
इथून त्यांनी म्हणजे यांचं दर्शन झालं असतं केदारनाथचं मध्यमेश्वर म्हणजे असे आहे ना, त्याचं दर्शन होतं इथून या चंद्रशिलेवरून.
हा. अच्छा अच्छा.
पण आता क्लायमेट एकदम हे आहे,
हे बघा आपण किती उंचावरती आहो आणि साईडला बघू शकता माणूस सरकला का डायरेक्ट गेला ढगात.
काहीच दिसत नाही.
मग फुल मस्त वाटतंय एकदम, आनंद झाला आमच्या. आम्हाला ते शेवटची ट्रेक होती, याच्यानंतर आम्ही चढायला कुठं जाणार नाही. 5 किलोमीटर फक्त वॉकिंग आहे आमची. बघूया कसा होतोय प्रवास तो. आणि आता या झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी काय बोलतात फोटोशूट करू. अंदर मंदिराचा फोटो वगैरे काढतोय, थांबा. तर मंदिर बघू शकता चंद्रशिला आतमध्ये बघा आणि व्ह्यू आता सॉलिड आहे. चंद्रशिलाचं दर्शन झालेलं आहे आपला इथं. आणि आता इथं थोडा खाली शिवलिंग आहे, शिवलिंगच्या इथं आपण पाया पडू आणि प्रवास चालू करू खालती उतरायचा. बाप, एवढी भीती वाटते ना काय सांगू शकताय. या स्वर्गामध्ये आलोय हीच खुशी आहे मला, भीती पण तेवढीच वाटते. काय राजेश मात्रे काय बोलणार?
समाधान.
फाईटलो.
समाधान समाधान.
बघू शकता मित्र इथं शिवलिंग आहे, शिवलिंगच्या खाली नसपाय पडतो. चला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भीती वाटते रे. गाईज आमचं दर्शन वगैरे करून झालंय मस्तपैकी, आता उतरलोय आणि या चढण्या चढलोय आम्ही. बघा तुला.
येताना का नाही शॉर्टकट दिसली मग?
आणि आता हे बघ काही जण टेंट पण लावलंय तिथं.
येताना दिसलं कोणची?
चला आता एक बघा असे लोक चालतात आणि बघू शकता असंही आहे. आणि त्या साईडला मंदिर आहे खाली. आणि माझी व्हिडिओ तर झालीच पाहिजे याच्यामध्ये. जय भोले बाबा की जय, महाराष्ट्र
जय भोले बाबा की जय, महाराष्ट्र जय, उत्तराखंड.
जय उत्तराखंड. आणि बघा नॅचरली पाणी पितात बाई लोक, रील्स साठी पाणी पितात. असं मला वाटतं शेती होते त्यांच्या इथं. आणि बघा कसली उतरण, आता ही चढण होती मग अशी चढलो, आता उतरतो. त्या पायांवर फुल प्रेशर आला. यांच्या बकरी बघा कशा आहेत यांच्या, जाडजूड.
चराला आल्या काट बस आणि बापरे बोकड. चला आता जास्त नाही काय, 1च किलोमीटर बाकी आहे उतराचा. मी आणि दिनेंद्र उतरतो, दोघं जणच पहिले उतरतो. हो बघा समोर. तर फायनली गाईज आमची 7 तासाची ट्रेक कंप्लीट झालेली आहे.
हाँ, फिर चमोली में ही अपन स्टे करेंगे.
चढलो 9:15 वाजताना आणि उतरलो 4:15ला.
चमोली महंगा है कि सस्ता है?
फुल मस्त वाटला.
अशी मजा करत
आणि
आलो आता रिलॅक्स. <laughs>
याला काहीतरी सांगवा कमेंट करून, याला जरसा शिकवा काहीतरी.
शिकवा काहीतरी.
मला कोण नाही कमेंट करणार. <laughs> लाईक करो, शेअर करो और सबस्क्राईब करो.
लाईक करा बोल. अरे कडक कडक कडक. आता युट्यूब चॅनल त्याचा पण करू आपण. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हाँ,
आणि आपण आता कुठं जाणार आहोत? आतमध्ये थोडा
आता आपण चाललो बद्री विशाल.
बाजूला ए, बाजूला हो. बद्री विशाल.
बद्री विशाल, नक्की बद्री विशाल का कल्पेश्वर?
बद्री विशाल, बद्री विशाल,
तर मग
नाही नाही, कल्पेश्वर.
कल्पेश्वर. हा सॉरी, कल्पेश्वर.
चमोलीला आता आपली वस्ती आहे चमोली.
हा हा, हे करायला ना.
हा ही म्हणजे ब्लॉग कंटिन्यू करू आपण तिथपासून. आता जाम थकलोय आम्ही मस्तपैकी.